नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लोणावळ्यात ऑल इंडिया सकलेनी अकादमीच्या वतीने गरीब गरजूंना मदतीचा हात. ऑल इंडिया सकलेनी को अकादमीच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थी यांना शैक्षणिक सहकार्य मदत, गरीब कुटुंबाला महिन्याचे रेशनिंग मदत, गरीब गरजू लोकांच्या मुलांचे लग्ने लावून देणे इत्यादी विविध प्रकारची मदत ही संघटना उत्तर प्रदेशातील गोरगरीब लोकांना करीत आहे. नुकताच मोहर्रम हा पवित्र महिना सुरू झाला असल्याने आता या संघटनेच्या माध्यमातून लोणावळा येथील गरीब गरजवंत लोकांना मदतीचा हात देण्याचे कार्य ही संघटना करणार असल्याचे पदाधिकारी यांनी सांगितले. या प्रसंगी छत्रपती शिवाजी चौकात हजरत सकलेनी अकॅडमीच्या वतीने सरबत वाटप करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात लोणावळ्यातून करीत असल्याचे त्यावेळेस त्यांनी सांगितले. या प्रसंगी ऑल इंडिया सकलेनी अकॅडमीचे हैदर अली सकलेनी, उपाध्यक्ष, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी, वसीम सकलेनी, अदनान सकलेनी, नवाब सकलेनी, अमीन सकलेनी, दानिश सकलेनी, पयम सकलेनी, रेहान सकलेनी, तौफिक अत्तार लोणावळा, झाकीर खलीफा लोणावळा इत्यादी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
ने शराफतिया और सकलेनिया के मातहत ऑल इंडिया सकलेनी एकेडमी की तरफ से लोनावला यूनिट में आज हमने मुहर्रम की शरबत का इंतज़ाम किया. ये ऑल इंडिया सकलेनी एकेडमी की तरफ से गरीब बच्चों की शादियाँ, गरीब बच्चों की पढ़ाई का खर्चा, गरीब परिवार को जो मंथली खाना होता है, ये सब देने का इंतज़ाम ये ऑल इंडिया सकलेनी एकेडमी एकेडमी की तरफ से किया जाता है. इंशाअल्लाह अभी हमारी जो ये शुरुआत, पहली शुरुआत हुई है, तो आगे भी इसके मातहत हम लोग यहाँ पे गरीब बच्चियों की शादियाँ है और गरीब बच्चों की पढ़ाई का मसला है और इनकी जो गरीब घर वालों को खाने का इंतज़ाम का जो मसला है वो हल करने की हम लोग यहाँ पे कोशिश करेंगे. ये हमारा आस्थाना शराफतिया है सकलेनिया बरेली शरीफ उत्तर प्रदेश में है और वहाँ के मातहत ये सब काम हम लोग करते हैं.
देवस्थान आहे उत्तर प्रदेशमध्ये, तिथले जे आमचे जे काही मान्यवर आहे आले हजरत, त्यांचे मार्फत जे सकलेनी जे अकॅडमी आहे त्यांचे मार्फत विविध सामाजिक उपक्रम घेत आहेत. त्याच्यामध्ये जे गरीब मुलं आहे त्यांना शिक्षणाचा खर्च, जे ज्यांना कोणी सांभाळणार आहे त्यांना जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे, ज्यांच्या एज्युकेशनचा खर्च ही संस्था करत आहे आणि जे गरीब मुली मुलं आहे त्यांच्या लग्नाचाही खर्च देखील ही संस्था करत आहे. लोणावळ्यामध्ये या संस्थेची सुरुवात झालेली आहे. मी सर्व लोणावळाकरांतर्फे त्यांचे स्वागत करताना अभिनंदन देतो यांच्या कार्यासाठी की त्यांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे. वेळेवर आम्ही त्यांनाही मदत करू एवढाच मी सांगतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.